नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहेत माळेवाडगावातील प्रगतशील शेतकरी श्री नवनाथ भाऊ काळे यांच्या शेतावरती. त्यांचा अद्रकीचा प्लॉट तुम्ही पाहू शकता. त्यांनी PRATIK AGRO CHEM INDIA या कंपनीचे डबल स्टंप हे वापरलेले आहेत फवारणीमधून आणि त्यांचा अद्रकीचा प्लॉटचे तुम्ही ग्रेनरी पाहू शकता. त्यानंतर ते फुटव्यांची जाडी पाहू शकता आणि फुटवे किती झालेले हे पण पाहू शकता. बघा फुटव्याची साईज आणि फुटवे किती निघालेले आहेत. तर जवळपास यांचे 31 फुटवे निघलेले आहेत. तर त्याविषयी आपण मोजून दाखवूया. मोजा नवनाथ भाऊ.
2, 3, 5,
2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 1 35, 1 36, त्यानंतर एकूण आहेत 37,
खाली एक, किती एक?
एक 38. जवळपास त्यांच्या अद्रकीमध्ये 38 फुटवे हे तयार झालेले आहेत. धन्यवाद.